नमस्कार. तर सर्व तयारी बघून तुम्हाला वाटत असेल की कशासाठी नेमकं तयारी, तर आमच्या घरी आहे प्रोग्रॅम, तो म्हणजे डोहाळ्या जेवणाचा. आणि डोहाळ्या जेवण आहे ते म्हणजे ऋतुजाचं. तर बघा मग आम्ही सर्व डेकोरेशन कसं केलेलं आहे आणि सर्व डेकोरेशन हे आम्ही सर्वांनी मिळून घरच्या घरी तयार केलेलं आहे. अगदी सिम्पल बट स्वीट. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Very good. आणि डोहाळ जेवण आहे ह्या वहिनी साहेबांचं. कसं वाटतंय? आपल्या घरी प्रोग्राम आहे आणि नवीन मेंबर ॲड होणार आहे.
छान वाटतंय. छान वाटतंय. सगळी तयारी सुरू आहे आता. मी पण तयार होतीये, एक एक आवरतीये.
<laughs> डेकोरेशन चाललंय आता.
डेकोरेशन चालू आहे सध्या.
पाहुणे येत आहेत आता हळूहळू.
पाहुण्यांची रेलचेल आता होईल सुरू. तर बघत राहा पुढे पुढे काय काय होतं, कसं कसं एन्जॉय करतोय.
<laughs> कसं कसं एन्जॉय करतोय ते. मी तुझी राणी, तू माझा ला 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 ला.
ऋषिकेश राजे, काय करताय?
डोहाळे जेवण.
डोहाळे जेवणाची तयारी,
डोहाळे आले बघ, डोहाळे.
पूर्व तयारी का?
मा तुझे सलाम. इकडे इकडे मन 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 इथं मन मन हाताच्या इकडे मन मन सबसे प्यारी मन मा तुझे.
चाकू होता आपल्याकडे, चाकू कुठे?
Very good.
मा तुझे सलाम.
आता अर्ध डेकोरेशन झालंय, आता आपण पेट पूजा करणार आहोत. होय की नाही? डेकोरेशन करून करून थकलो आम्ही.
आता आम्ही जेवण करतो.
आता आम्ही पेट पूजा.
It's lunch break now.
<laughs> Worker सगळे थकलेत आता, एनर्जी भरत.
लगे राऊंड राऊंड.
रोहित थांब, रोहित थांब, चिटकू नको. तिरकं तिरकं पाहिजे. हां, ओके ओके ओके.
हिला याला कर ना.
कर आजीला, कर आजीला.
मला दोन्ही, मला दोन्ही, मला दोन्ही, मला दोन्ही.
Bye bye. Rest
खावा की आईस्क्रीम. इकडे सुरू झाले.
केल्याशिवाय काहीच नाही मला बाळा.
दे दादा रंग. गुलाबी लाली आणि लाली लाल.
काय काय ओ
ए.
A B.
Can't wait for little one. मुकाबला.
आले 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 आले, दोघी आईसारखेच आहे. काहीच फरक नाही, सेम.
हा, मस्त
ये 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 ये.
छान झालं कपडे.
ही पण दाखव.
पा पा पा.
आई बाबा.
ताई काळजी घेते.
काय कडी निघाला काय? नाही, मला वाटलं कडी निघाला काय.
मध्ये एक काढ.
काय चाललंय?
काय नाही, पाहुणे आल्या तर आता स्वयंपाक चाललाय.
हा.
स्वयंपाक तयार आहे, आता जेवायला बसायची तयार.
तयार आहे स्वयंपाक, आता जेवायचंच बसायचं बघायचं.
कोण कोण आलंय?
काय काय केलं दाखव दादा, काय काय केलं सगळं.
हे काय, ही बाळाची आजी आली, ती बाळाची काकू आली, ती इकडं बाळाची आजी आली, इथे बाळाची आजी बसली.
हा. कुठे आहे का? आहे का, आहे का?
तिकडे बाळाची दीदी आहे.
ही बाळाची दिदी म्हणे. अगो बाई, तू दिदी आहे, तू दिदी आहे.
इकडून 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 इकडून.
अगो बाई,
पा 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 पा, या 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 या.
असं मोकळं टाकलं पाहिजे यांना.
हा.
हा.
काका.
3, 2,
वा.
याच्यात तर काहीच दिसेना
तुझी
3, 2, 1.
ये!
मी तुझी सानी,
मस्त मस्त.
तू माझा साजन रे.
छान झालंय. हे घरच्या घरी.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी या पुढचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला तो सेकंड पार्टमध्ये बघायला भेटेल डोहाळे जेवणाचा, तर नक्की कंटिन्यू करा.
या.
रांगोळी सकाळी सकाळी 6:30 किती वाजल्यापासून चालली?
6:15.
6-7 वाजलेत आता. थंडी अशी वाजते की बस. मस्त झाली आहे रांगोळी.
Thank you.
थोडाच घेताला काय?
हो हो.